आता थोडं आपण पाकिस्तानच्या एकूणच इंटरनल परिस्थितीकडे वळूया, कारण pakistan म्हटलं की फक्त pakistan सरकार नाही, pakistan लष्कर आलं, I S I आलं आणि पाकिस्तानच्या भूमीवरती असलेल्या दहशतवादी संघटना आल्या. म्हणजे कालच हाफिज सईद हा पुन्हा दिसला, त्यानं डरकाळ्या फोडल्याच. म्हणजे pakistan अजूनही त्यांच्या जमिनीवरती दहशतवाद्यांना पोषक वातावरण तयार करतंय, त्यांना पोचतंय, हेही दिसलेलं आहे. आता मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा द्विपक्षीय संबंध बिघडलेले आहेत दोन देशांचे, तर pakistan उद्या तेच म्हणेल की आम्ही दहशतवाद्यांना रोखू शकत नाहीत, ते त्यांच्या मर्जीचे मालक आहेत, आणि तिथं हॅवॉक परिस्थिती जर का निर्माण झाली तर त्याचा भारताला पुन्हा त्रास होणार नाही का?
हे बघा, हे नक्कीच आहे माझ्या मते. कारण कसं आहे की मागे अटल बिहारी वाजपेयी एकदा म्हणाले होते की आपण आपले शेजारी निवडू शकत नाही आणि ते आपलं सगळ्यात मोठं दुःख आहे. आज पाकिस्तानच्या बाबतीमध्ये हाच मोठा प्रकार आपल्याला घडताना दिसतोय. तिथली लोकशाही नावाला लोकशाही, तकलादू लोकशाही, त्या लोकशाहीला काहीच अर्थ नाही. त्यांच्याकडे सार्वत्रिक निवडणुका होतात, पण निवडणुका कशा होतात माहिती आहे. त्यावेळेला लष्कर ठरवतं कोणाला पंतप्रधान करायचंय आणि जो त्यांचा विरोधक असतो त्याला तुरुंगात टाकलं जातं. हा प्रकार पूर्वी नवाज शरीफच्या बाबतीत घडला, यावेळेला इम्रान खानच्या बाबतीत घडला. इम्रान खान तुरुंगामध्ये आहेत. आता त्यांनी ज्यांना निवडलेलं आहे तो माहिती नाही किती वेळ त्यांच्या पक्षात राहील. एकाही पाकिस्तानच्या पंतप्रधानाने आपला निर्धारित पाच वर्षाचा कालावधी पूर्ण केलेला नाही. किती भारतीय त्यांचे पाकिस्तानी पंतप्रधान जे आहेत ते आपल्या रिटायरमेंट नंतर किंवा टेन्युअर संपल्यानंतर पाकिस्तानात राहिले. एक तर ते पळून गेलेले आहेत, त्यांनी विदेशामध्ये हो तुरुंगात आहे, ते पळून गेलेले आहेत.
इम्रान खान तो आता तुरुंगात आहे.
काही पंतप्रधानांना गोळ्या मारून ठार केलेलं आहे, काही पंतप्रधानांना फाशी दिलेली आहे. हा काय प्रकार आहे? त्यामुळे त्यांची लोकशाही ही पूर्णपणे नावाला असणारी लोकशाही. मग खरी सत्ता सूत्र कोणाकडे? त्यांच्याकडे तीन पॉवर सेंटर्स आहेत. पहिलं पॉवर सेंटर पाकिस्तानचं लष्कर आहे रावळपिंडीमधनं, त्यामुळे खरी सत्ता सूत्र त्यांच्याकडे आहे. त्यांचं परराष्ट्र धोरण आणि त्यांचं संरक्षण धोरण कोण ठरवतं? तर रावळपिंडी ठरवते. अमेरिका, इस्रायल, आखातातील इस्लामिक देश, भारत, चीन यांच्याबरोबरचे संबंध काय असावेत ते ठरवण्याचं काम रावळपिंडीचं म्हणजे पाकिस्तानच्या लष्कराचं आहे. दुसरं सेंटर आहे ते म्हणजे त्यांच्याकडच्या धार्मिक संघटना आणि तिसरं आहे सेंटर त्यांच्याकडच्या दहशतवादी संघटना. या तीन संघटना, ह्या तीन जे क्षेत्र आहेत ते केंद्र आहेत हे pakistan चालवण्याचा प्रयत्न करतात. हे दुर्दैव आहे. आज जगामधल्या प्रमुख शहात्तर ज्या दहशतवादी संघटना आहेत त्यापैकी जवळपास सत्तर टक्के दहशतवादी संघटनांचे मुख्यालय पाकिस्तानमध्ये आहे. ओसामा बिन लादन देखील पाकिस्तानमध्ये मारला गेला. हा बँकरप्ट झालेला देश, इथं कोणत्या प्रकारच्या फॉरेन इन्व्हेस्टमेंट नाहीये, कोणीही करत नाही. हा बावीस वेळा भिकारीला, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना दिवाळखोरीला आलेला हा देश होता. बावीस वेळा याला I am F म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडने यांना बेलआउट पॅकेज दिलेला आहे. हा सातत्याने अमेरिकेकडनं मदत घे, सौदी अरेबियाकडनं मदत घे आणि आता चायनाकडनं मदत घे, अशा प्रकारच्या मदतीवरती विसंबून असणारा, टिकून असणारा हा देश आहे. त्यामुळे हा देश भविष्यामध्ये देखील असाच राहणार आहे. मात्र याच्यातनं एक बाब निश्चितपणे होऊ शकते की आज त्यांच्याकडे प्रचंड असंतोष आहे. आज बलुचिस्तानमध्ये मागच्याच महिन्यामध्ये एक ट्रेन हायजॅक केली गेली होती. आपल्याला कल्पना आहे की त्याच्यामध्ये अनेक आर्मी ऑफिसर होते.
आज बलुचिस्तानमध्ये बलूच लिबरेशन आर्मीनी पूर्णपणे बंडाचा जो बडगा आहे तो उघडलेला आहे. कोणत्याही क्षणी बलुचिस्तान बाहेर पडेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. अफगाणिस्तान आणि पाकिस्तानची जी बॉर्डर आहे त्या ठिकाणी जे पख्तून लोक आहेत त्यांनी स्वतंत्र पख्तूनची मागणी केलेली आहे. करा सिंध प्रांत जो आहे त्या सिंध प्रांतातलं पाणी आता पंजाबकडे ते वळवत आहेत. का? कारण पंजाबला श्रीमंत करायचं, पंजाबला ग्रीन पंजाब नावाचा त्यांचा प्रोजेक्ट आहे. त्यामुळे अनेक जे सिंधू नदीच्या नद्या जातात सिंधमधनं त्यांना मोठे मोठे कने हे करण्यात कॅनल्स करण्यात आलेले आहेत आणि या कॅनलच्या माध्यमातून सिंधचं पाणी हे पंजाबकडे वळवलं जात आहे. त्यामुळे सिंधमध्ये प्रचंड असंतोष आहे. त्यामुळे हा देश कधी ब्रेकडाऊन होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे कधी सिंध वेगळा होईल, कधी पख्तुनिस्तान वेगळा होईल, कधी बलुचिस्तान वेगळा होईल आणि त्या गोष्टीमुळे हा देश पूर्णपणे, ज्याला आम्ही आपल्या दृष्टिकोनातून म्हणू आपल्या तुलनेने हा कुठेही नाहीये. मात्र यांचं एकच भांडवल आहे, या लष्कराला जर आपलं अस्तित्व टिकवायचं असेल पाकिस्तानमध्ये तर त्यांना इमोशनल इश्यू रेज करावे लागते आणि सातत्याने जम्मू काश्मीरचा इश्यू ते रेज करतात आणि त्याच्या माध्यमातून आपले अस्तित्व, आपली सत्ता टिकवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आशिषजी, मला असं म्हणायचंय, एक महत्वाचा मुद्दा मी मांडतोय की पाकिस्तानी जनतेला हे ठरवावं लागणार आहे की काय करायचंय.
हम्म.
मी तुम्हाला दोन इस्लामिक देशांची उदाहरणं देतो. एक आहे इंडोनेशिया, दुसरा आहे बांगलादेश. दोन्ही इस्लामिक देश. या दोन्ही देशांमध्ये लष्करी हुकुमशाही होती, पण तिथल्या जनतेने निर्णय घेतला आणि लष्करी हुकुमशाहांना त्यांची जागा दाखवली. आज दोन्ही ठिकाणी लोकशाही आहे. आज जरी बांगलादेशमध्ये सध्या अडचणीचा काळ, अस्थिर काळ असला, पण शेख हसीना तीन वेळा पंतप्रधान बनल्या, तिन्ही वेळेला लोकशाही मार्गाने निवडणुका झाल्या, त्या मार्गाने सत्तेचं हस्तांतरण झालं. त्यामुळे बांगलादेश असेल, इंडोनेशिया असेल, तर या ठिकाणी लष्करी हुकुमशाही जाऊन जर त्या ठिकाणी लोकशाही विषय पाकिस्तानमध्ये का घडत नाहीये? तर आपली इच्छा आहे की
आणि आता तर बांगलादेशमध्ये लोकांनी उठाव केला, पण पुन्हा त्यांनी सरकार तिथं बसवलं मोहम्मद युनुसांचं.
करेक्ट. त्यामुळे मला असं म्हणायचं की पाकिस्तानी जनतेला हा कॉल घ्यावा लागेल. किती काळ ह्या मुठभर लष्करी अधिकारी आणि I S आयच्या हुकुमशाहीमध्ये ही लोक राहणार आहेत? अशाच पद्धतीने आज जगामध्ये काय पाकिस्तानची प्रतिमा आहे आणि आज तिथलं आपल्यासारखा मिडल क्लास, त्यांच्याकडे पण मिडल क्लास आहे, त्यांना देखील त्याला ॲस्पायरिंग मिडल क्लास म्हणतो, जसं आपण ॲस्पायरिंग इंडियन्स म्हणतो की आपल्याला मोठं बनायचंय, आपल्याला विकसित बनायचंय, असा त्यांचाही मिडल क्लास आहे.
हम्म.
पण हा मिडल क्लास का बाहेर येत नाही? हा मिडल क्लास का त्या मुठभर म्हणजे जे दहशतवादी त्यांना नियंत्रित करतात त्यांच्या विरुद्ध जात नाहीये? आज त्याच्यामुळे पाकिस्तानची प्रतिमा अत्यंत वाईट झालेली आहे. तर मला असं वाटतं तिथल्या जनतेला हा कॉल आता येत्या काळामध्ये घ्यावा लागणार.
डॉक्टर, काल जेव्हा पहलगामचा हल्ला झाला, काश्मीरी खोऱ्यातल्या काश्मीरी लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या खूप पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की पाकव्याप्त काश्मीरमध्ये आमचे भाऊबंद तिकडे जे आहेत त्यांचे काय हाल चाललेले आहेत, विकास नाहीये, कसल्या सोयी सुविधा नाहीये, त्या मानानं आमच्याकडे आता सुबत्ता आलेली आहे, ती दहशतवाद्यांना पाहावली जात नाही, पाकिस्तानला पाहावली जात नाही, अशाही प्रतिक्रिया आलेल्या आहेत.
नाही, नक्कीच आहेत. मात्र अशी जी याच्यामध्ये एक गोष्ट मात्र नक्कीच आहे की शंभर टक्के काश्मीरी हे आपल्या बरोबर आहेत किंवा ते दहशतवादाला थारा देत नाहीत असं नाही आहे. तुम्ही जर सगळे हल्ले, मेजर हल्ले बघता तर त्याच्यामध्ये होम ग्राउंड टेररिझम म्हणजे जम्मू काश्मीरमधनंच वाढलेले जे तरुण आहेत, मोठे झालेले तरुण आहेत. आता सुद्धा पहलगाम हल्ल्यामध्ये दोन काश्मीर तरुण आहेत आणि ते काश्मीरमधले आहेत, होम ग्राउंड आहेत, ते इथलेच आहेत लोक.
हम्म.
ते दोन बाहेरचे आलेले होते परंतु दोन ते इथलेच आहेत. इव्हन अगदी दोन हजार सोळा सतरा पासून जर तुम्ही हल्ले पाहिले तर याच्यामधले अर्धे जवळपास काश्मीरीच आहेत. मग हा प्रकार का घडतो आहे? तर याच्यामध्ये काही अजूनही एलिमेंट्स त्यांच्याकडे असे आहेत की ते अजूनही यांना थारा देतात. आणि एक मुद्दा मी आवर्जून सांगू इच्छितो की पंजाबमधला दहशतवाद हा संपवण्यामध्ये, त्याला नियंत्रित करण्यामध्ये आपल्याला यश का प्राप्त झालं आणि जम्मू काश्मीरमधला दहशतवाद का नियंत्रणात येत नाहीये? तीन दशकं झाली तरी हा नियंत्रणात येत नाहीये. पंजाबमध्ये पंजाबच्या समाजाने ह्या दहशतवादाला डिसओन केलं आणि त्यांनी त्यांना थारा दिला नाही, म्हणून पंजाबमधला दहशतवाद आपण संपवू शकलो. तर तुम्हाला समाज थारा देत असेल तर तुम्ही तुमच्या तळघरामध्ये दहशतवाद्यांना ठेवत असाल, तुम्ही जर त्यांना स्लीपर सेल म्हणून काही, मी सगळ्यांचं नाही म्हणत, पण एक दोन टक्के असे आहेत तिथं की त्यांना थारा देतात, त्यांच्या तळघरात ते राहतायत, ते स्लीपर सेल्स आहेत.
हम्म.
या स्लीपर सेलनी हे सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. या स्लीपर सेलमुळे pakistan हँडलर्सला इन्फिल्ट्रेट करणं पॉसिबल होतं आणि आता हे स्लीपर सेल जंगलामध्ये शिफ्ट झालेले आहेत, अनेक फार्म हाऊसमध्ये तळघरांमध्ये स्लीपर सेल राहता आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की जरी नव्याण्णव टक्के पेक्षा जास्त लोक, नव्याण्णव टक्के पर्यंत लोक आपल्या बरोबर असेल तरी एक टक्का मात्र तिथं असे लोक आहेत. त्यातनंच हे काश्मीरी तरुण पुढे येत आहेत ना. म्हणजे जे हल्ले करणाऱ्यांमध्ये जर तुमच्याकडे दोन काश्मीरी तरुण असतील याचाच अर्थ असा होतो की तिथं अजूनही ब्रेन वॉश करण्याचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे.
हम्म.
मला असं वाटतं की आपला ह्युमन इंटेलिजन्स आपण येत्या काळामध्ये आणखी स्ट्रॉंग केला पाहिजे आणि मला असं वाटतं की हा जो स्लीपर सेल्स आहेत, या स्लीपर सेलचं नेटवर्क उद्ध्वस्त करणे अत्यंत गरजेचं राहणार.
एक संतापाची लाट या पहलगामच्या हल्ल्यानंतर देशभरात उसळलेली आहे आणि सर्वांची इच्छा अशी आहे की pakistan ला कायमचा धडा शिकवा. खरंच pakistan ला कायमचा धडा शिकवायचा असेल तर भारत pakistan युद्ध करायचं की नाही, बालाकोट किंवा उरीसारखे एअर स्ट्राईक स्ट्राईक्स करायचे की जेणेकरून pakistan च्या मुसक्या आवळल्या जातील? युद्धाची शक्यता आणि स्ट्राईकची नजीकच्या काळात शक्यता किती दिसते आहे?
मला व्यक्तिशः असं वाटतं, म्हणजे लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया आपण अगदी समजू शकतो, त्याच्याविषयी निश्चितपणे we have the respect आपल्याला, कारण आपल्याच लोकांवरती, निष्पाप लोकांवरती ज्या वेळेला अशा प्रकारचे भ्याड हल्ले होतात, आज किती संसार, आज किती कुटुंब उद्ध्वस्त झाले, आपण त्यांचा आक्रोश आज आपण सातत्याने इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पाहतो आहोत आणि ते अंगावर काटा आणणारे हे सगळे दृश्य आहेत. मात्र एक बाब लक्षात ठेवून आपल्याला गरजेचं असतं की जेव्हा आपण एखाद्या देशाबरोबर संघर्ष, तो पण अण्वस्त्रधारी देश आहे, आपण पण अण्वस्त्रधारी देश आहोत. अशा वेळेला एस्केलेशन लॅडर त्याला म्हणतात. म्हणजे आपण एक ऍक्शन घेतली, pakistan एक ऍक्शन घेतली, परत आपण ऍक्शन घेतली, परत त्यांनी एक ऍक्शन घेतली, तर हे एस्केलेशनचं लॅडर असतं.
हम्म.
ते लॅडर कुठपर्यंत आपण चढण्याच्या मनस्थितीमध्ये आहोत हे आपण पहिले आपण ठरवणं गरजेचं आहे. म्हणजे जर आपण एक अटॅक केला, त्यांनी काउंटर अटॅक केला, त्यांनी आपण मिसाईल केलं, त्यांनी मिसाईल केलं, तर या बाबतीमध्ये आपण ते एस्केलेशन लॅडर कोणत्या हद्दीपर्यंत जायला तयार आहोत हे प्रथमतः आपल्याला कॉल घ्यावा लागेल. अर्थात अशा गोष्टी पब्लिक डोमेनमध्ये चर्चा केल्या जात नाही, सरकार त्यांच्याच ठिकाणी या गोष्टींचा सगळ्या गोष्टींचा विचार करतच आहे. मुद्दा याच्यामध्ये एवढाच आहे की या वेळेला मात्र आपण जे आर्थिक कोंडी करण्याचं, व्यापारी कोंडी करण्याचं जे आपण अवजार किंवा जे साधन आपण वापरतो आहोत, मला असं वाटतं ते प्रत्यक्ष युद्धापेक्षा देखील भयानक परिणाम हे करणार आहे आणि त्यामुळे याचे परिणाम लवकरच pakistan वरती दिसून येतील अशा पद्धतीने आपल्याला म्हणता येईल. एक फक्त अशी जी मी नेहमी सांगतो की आपण बरेच जण कायनेटिक रिॲक्शनच्या बाजूने असतो, म्हणजे त्यांनी काय केलं की आपण तात्काळ करा. आता एक प्रकारची वेव आपल्या संपूर्ण भारतामध्ये सध्या पसरली की बॅन काश्मीर टुरिझम. जसं मागे मालदीवच्या बाबतीत घडलं होतं, मालदीवच्या दोन मंत्र्यांनी आमच्या विरुद्ध गरळ ओकली असताना आपण बॅन मालदीव टुरिझम असं आपण मोहीम सगळ्या भारतभर चालली सोशल मीडियामध्ये.
हम्म.
आता तुम्ही बघत असाल की लोक भराभर आपले बुकिंग कॅन्सल करणं, हे करणं करणं. मला असं वाटतं की असं करणं म्हणजे दहशतवाद्यांचा पर्पज सॉल्व्ह करायला आपण मदत करण्यासारखं आहे.
उलट काश्मीर खोऱ्यात पर्यटनाला जास्त गेलं पाहिजे, तर आपला हक्क सांगितला पाहिजे.
गेलं पाहिजे आहे. मी असं म्हण करेक्ट
काश्मीर खोरं, जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे.
करेक्ट कारण आता त्यांची काय इच्छा आहे की तुम्ही टुरिस्ट येऊ नये तिथं, आणि ते धर्माच्या आधारे टुरिस्ट येऊ नये इथपर्यंत ते बोलता आहेत आणि ते तुम्हाला धमकवण्याचा प्रयत्न करता आहे. तो आपला भाग आहे. त्यामुळे आपण त्या ठिकाणी जर त्यांच्या भीतीला आपण बळी पडलो, त्यांच्या दहशतीला बळी पडलो, त्या हल्ल्यांना आपण अशा स्वरूपाने केलं आणि तिथे न गेलो तर त्यांचं फावणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण याला रॅशनली ह्या सगळ्या गोष्टींचा प्रामुख्याने सर्वांनी आपण विचार करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं एक एक पाऊल आपल्याला पुढे जावं लागणार आहे.
येस, डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली. पुन्हा असा विषय की जो समजण्यास इतरांसाठी, सर्वसामान्यांसाठी, आमच्यासारख्यांसाठी कठीण आहे, तो तुम्ही सोपा करून सांगितलाय. धन्यवाद.
धन्यवाद आशिषजी, धन्यवाद.